नमस्कार. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित <clears throat> षष्ठम रा भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये मी सौ स्नेहल सुहास कांबळे, वय एकाहत्तर, शिक्षण B A L L B, राहणार वापी गुजरात येथे. मी बिझ बिझनेस वुमन आहे आणि लायन्स क्लब इंटरनॅशनल या संस्थेशी जोडली गेलेली आहे. मी लायन्सची पास्ट प्रेसिडेंट पण आहे आणि महाराष्ट्र महिला मंडळाची ट्रस्टी पण आहे. मी पंचम गटातून भाग घेतला आहे. लंकाधिपती रावण याच्याबद्दल आपल्या सर्वांच्याच मनात त्याच्या रामायणातील भूमिकेमुळे खूप गैरसमज आहेत आणि ते साहजिकच आहे, कारण आत्तापर्यंत आपल्या वाचण्यात, ऐकण्यात आणि पाहण्यात हे सर्व आलेलं आहे. परंतु रावणाचे व्यक्तिमत्व यापासून खूप खूप भिन्न आहे. व्यापार, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, आयुर्वेद आणि दर्शने, बुद्धिबळ, संगीत या सर्वांमध्ये तो अत्यंत पारंगत होता. रुद्रवीणेचा तो उत्कृष्ट उत्कृष्ट वादक होता. त्याने म्हणजेच या दशग्रंथी ब्राह्मणाने, या रावणाने हा संस्कृत प्रकांड पंडित होता आणि परमशिवभक्त होता. याने कुमारदर्शन, अर्क प्रकाशनम, शिवतांडव स्तोत्र इत्यादींची रचना केलेली आहे. पंचमाचर वृत्तामध्ये रचलेल्या या शिवतांडव स्तोत्रात शंकराच्या रौद्र स्वरूपाचे आणि त्याच्या तांडवाचे उत्कृष्ट चित्रण रचलेले आहे आणि हे अनुप्रास अलंकाराने नटलेले आहे. तर याच श्लोकात शिवतांडव स्तोत्रातील मी दोन श्लोक निवडले आहेत. त्यातील पहिला श्लोक असा आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंगतुंगमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु नः शिवः शिवम्. या श्लोकाचा भावार्थ असा आहे, जटांच्या जंगलातून वाहणाऱ्या गंगेच्या प्रवाहाने विशुद्ध झालेल्या ठिकाणी आणि गळ्यात सर्पांची लोंबणारी जाडजूड माळ अडकवून आपल्या डमरूतून डमडम डुमडुम असा सुमधुर निनाद काढणाऱ्या व महाभयंकर तांडव करणाऱ्या या भोलेनाथ शंकराला माझा साष्टांग नमस्कार आहे. आणि हा भोलेनाथ शंकर आम्हा सर्वांचे कल्याण करो. आता यातीलच दुसरा श्लोक मी घेतलेला आहे. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिंप निर्झरी विलोलवीची विल्लरी विराजमान मूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपाविके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम. या श्लोकाचा भावार्थ असा आहे की ज्याच्या मस्तकातील जटांच्या विस्तीर्ण डोहात गोंधळून गेलेल्या आणि अस्थिर आणि चंचल लाटांची वेलबुट्टी काढणारी गंगामय्या आरूढ झालेली आहे, ज्याच्या कपाळापट्टीवर सतत अग्नी दगदगत आहे, ज्याच्या मस्तकावर चंद्रकोर आहे, शीतल चंद्रकोर आहे, अशा या शंकराबद्दल आम्हा सर्वांनाच अत्यंत आदर, प्रेम आणि श्रद्धा आहे. अशा या शंकराला मी नतमस्तक होत आहे, त्याच्या चरणी मस्तक ठेवित आहे. आणि आदिनाथ सातपुते सरांची मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी आमच्यासारख्या ज्येष्ठ आणि वयोवृद्ध नागरिकांनासुद्धा या स्पर्धेत भाग घेण्याची संधी दिली, त्याबद्दल सर मी आपली खूप खूप आभारी आहे. आणि आम्हाला थोडंसं हे बघून म्हणण्याची परवानगी दिलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.